बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गात अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. केळीच्या बागा भुईसपाट झाल्यात. शेतकऱ्यांचं यामुळे मोठं नुकसान झालंय. दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे साटेली भेडशी गावासह घोडगे गावाला मोठा फटका बसलाय. एक दिवसापूर्वी संध्याकाळच्या सुमारास गडगडाटासह वादळी पाऊस झाला होता.
एका केळीला साधारण 5,500 रुपये खर्च येतो आणि हे असताना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता केळीचा पूर्ण प्लॉट गेलेला आहे. आणि इथे काही हे जे कृषी अधिकारी असे आहेत किंवा तहसीलदार आहेत हे सांगतात की हेक्टरी तुम्हाला 27,000 रुपये भेटतील, पण 27,000ने काय आमचं होणार नाही, कारण इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण प्लॉट भुईसपाट झालेला आहे आणि आम्हाला म्हणजे पूर्ण आमचं उद्ध्वस्तच झालेलं आहे.